मागील चार दिवसापासून अहिल्यानगर भागात ज्या ठिकाणी सीना नदीचं उगमस्थान आहे त्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे. त्यामुळं या सीना नदीवर असणारं सीना कोळेगाव धरण, त्यामुळेच खासापुरी डॅम आणि चांदणी तलाव हे दोन्ही तलाव प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भरलेले, ओव्हरफ्लो होऊन ते खाली वाहत आहेत. त्यामुळे सीना नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आहे आणि सीना नदी काठची जी गावं आहेत त्या गावामध्ये असणाऱ्या लोकांच्या पिकांचं खूप मोठं नुकसान झालं. त्यामध्ये ऊस आहे, मका आहे, पेरू आहे, उडीद आहे, त्याचबरोबर सोयाबीन आहे. या सगळ्या पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या पिकाचं पंचनामा करण्यासाठी शासनानं त्वरित त्या भागातल्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात. त्याचबरोबर आता जो महापूर आहे त्या महापुरामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोकांची अडचण आहे, ज्या ठिकाणी लोक अडकले आहेत, आम्ही तर त्यांना मदत करतोच आहोत, परंतु ज्या ठिकाणी आम्हाला शक्य नाही त्या ठिकाणी शासनाची मदत ताबडतोब पोहोचवावी अशी आम्ही आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती करीत आहोत. आणि पूर ओसरल्याबरोबर ताबडतोब पंचनाम्याला सुरुवात करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या बाबतीतला सगळा अहवाल आणि ही सगळी फोटोग्राफीसहित माहिती मी सन्माननीय मुख्यमंत्री यांना सुद्धा दाखवणार आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा विनंती करून मदतीची अपेक्षा करतोय आणि मागणी करणार आहोत. तर ताबडतोब आमचे शेतकऱ्याचे पंचनामे व्हावे ही नम्र विनंती आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला करतो.